रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी आ. रूप पाहता लोचनी सुख झाले वसा गणित विठ्ठल बरवा. पाहता लोचनी सुख झाले वसा गणित विठ्ठल बरवा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
रूप पाहता लोचनी सुख झाले वसा गणित विठ्ठल बरवा. रूप पाहता लोचनी सुख झाले वसा गणित विठ्ठल बरवा. तो हा विठ्ठल बरवा. तो हा विठ्ठल बरवा.
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी.
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी तो हा विठ्ठल बरवा. सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी तो हा विठ्ठल बरवा. तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी तो हा विठ्ठल बरवा. सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी तो हा विठ्ठल बरवा. तो हा विठ्ठल बरवा. तो हा विठ्ठल बरवा.
तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा. तो हा विठ्ठल बरवा. तो हा विठ्ठल बरवा.
सर्व
हरी हा बालक सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर तो हा विठ्ठल बरवा.
तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सर्व सुखाचे आगर. हरी हा बालक नंदागारे.
हरी हा बालक नंदागारे. हरी हा बालक नंदागारे. नवल केवढे केवढे नवल केवढे केवढे.
नवल केवढे केवढे, नवल केवढे केवढे.
हरी हरी
नकळे कानोबा नकळे कानोबाचे तोळे हो, नवल केवढे केवढे, नवल केवढे केवढे, नवल केवढे.
फक्त द्यायचं असेल ना तर प्रेम द्यायचं आणि घ्यायचं असेल तर प्रेम घ्या, बाकी कुछ नहीं पड़ा हो. क्या करते, कुछ नहीं है इस जीवन में प्रेम के अलावा. इस जीवन में तो किसी को जगह नहीं मिलनी चाहिए. विठाला विठाला. आणि तुमच्या कर्णपटलापर्यंत जो काही मधुर आवाज येतोय, अशी सुंदर अशी साऊंड सिस्टम ज्यांची आहे, आमचे श्री हरिभक्तपरायण नारायण महाराज जामठीकर, लांबवरून आले. शिव साऊंड सर्व्हिस जामठी. सुंदर आहे, कमी भांडवल आहे पण गोड आवाज आहे. नाही तर मी म्हणतो काही ना, टाळकरी म्हणता काही.
तुका म्हणे पोट झाले चिन धाये, मी म्हणतो पुढे, त्या मागे म्हणतात तुका म्हणे पोट घाले की ना घाले. त्याच्यात काही अर्थ नाहीये. शब्द कळला ना पाहिजे, खळा ना खळा कळला पाहिजे, शब्द कळला पाहिजे. शब्द नाही कळला, भाषा नाही कळली तर घोळ होती. ऐकू नाही आलं तर आपण म्हणतो क्या हुआ, बहरा कहता ब्या हुआ. तसं व्हायला नको. मस्त सुंदर गोड साऊंड आहे, त्यांचाही धन्यवाद. आणि NT creation या चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह कार्यक्रम सातव्या दिवसापासून हा प्रसारण होतोय. लाईव्ह दिसतंय युट्यूबवरती. ते करताय, एवढं उठाठेव करतायत, म्हटलं काही हरकत नाही, करा. परमार्थाचा प्रचार प्रसार झाला पाहिजे तेवढ्या करता. हो. आणि आता थंडी गेली, आता लागला उन्हाळा. आणि उन्हाळ्याचं संरक्षण कुठे होते? एक तर झाडाखाली, एक तर घराखाली, नाही तर मंडपाखाली. आणि ज्यांच्या मंडपाच्या खाली छत्रछायेखाली आपण आहे, असे खरंच इच्छापूरचे आमचे दादा प्रवीण दादा यांचं सहकार्य असतं. प्रवीणच ना? किती सुंदर आहे. अशी घोड दाखवा मला एक, अशी आडी दाखवा, एकदम असं टाईट कचून जण बांधलेलं आहे. पाणी पडलं तर सरकन सरकून जाईल. इतकं सुंदर नियोजन महाराज, काय सुंदर पडदे आहे. वा, माहिती आहे असा आशियाना कोणासाठी तयार केला होता? तो आला होता ना प्रतापगडाच्या पायथ्याशी, काय नाव होतं त्याचा? हा, अफजल खान. तसा दिसतोय शामियाना, इतका सुंदर. असं वाटतं कीर्तन झालं का लपटून बॅग मध्येच घेऊन जा म्हणलं, इतका सुंदर. एकदा त्यांच्याकरता टाळ्या वाजवा. आता तुमच्याकरताही टाळ्या वाजवा, कारण आता बघा याच्या पुढे तुम्ही काही येणार नाही, मी काही बोलवणार नाही. तुम्हाला आवाज दिला की यायचे, आवाज देण्याच्या अगोदर येत होते, म्हणून जास्त ओहोपोह न करता समस्त भाविक भक्तांच्या चरणावरती नतमस्तक होतो आणि सेवेला सुरुवात करतो. आणखी कोणी राहिला असेल तर मला टच करून द्या. विठाला विठाला. इकडे चेतन महाराज ना? अंकुश महाराज. मी तुमचं नाव म्हणून चेतन सांगलं. अंकुश महाराज इच्छापूरचे, हे सुंदर वाजवणारे आणि त्यातल्या त्यात आमच्यावरती नितांत प्रेम करणारे आमचे बालपणीचे मित्र कृष्णा महाराज लहानगे, किशोर महाराज बुटे हे सुद्धा धामणगाववरून आलेले आहेत. भरपूर मंडळीचं प्रेम आहे म्हणून येतात. प्रेमाच्या पोटी यावं लागतं, नाही तर काय देतो आपण त्यांना, काही देणार आहे? हे घ्या आता 500 रुपये. चेतन महाराज मृदंगावले, मी सांगितलं ना तेव्हा, यांचं नाव सांगितलं तेव्हा चेतन महाराजही आले. आणि हे बाल टाळकरी आहे, मस्त सुंदर असं आयोजन आहे. आणखी कोणी राहिलं? काशीनाथ महाराज. हा, आपलं हा, ते बी काशीनाथ महाराज आहे. कुठून घेतलं ते जॅकेट? जॅकेट कुठून घेतलं? आपल्याला पाहिजे जरा. मस्त सुंदर आहे बा, इम्प्रेशन पडते. बहुत बढिया. असंच राहायचं परमार्थामध्ये, चमचम पाहिजे माणूस. आणि भागामध्ये अभंग सोडवायचा आहे आणि पद्य भागामध्ये गवळणी घ्यायचं, चरित्र घ्यायचं. आता त्याला लागतो एका एका भागाला दीड दीड तास, म्हणजे दीड आणि दीड घ्या ना. म्हणजे महाराज, मग आम्ही काय उपवासी राहायचं का? नाश्ता करून राहिले नाही का तुम्ही? आम्ही तर केलाय बा, काही हरकत नाही. 12:30 पर्यंत कथा कीर्तन, 12:30 पर्यंत जय विठ्ठल होऊनच जाईल, काही टेन्शन घेऊ नका तुम्ही. 12 पर्यंत करणार होतो, पण आता काही जास्त वेळ नाही, त्याच्याकरता काल्याच्या कीर्तनाला 2.5 तास पाहिजे कमीत कमी. हा? सोपान बाबा हा ना? आपल्याच भोट्यातले ते बी सोपान बाबा ने ओरी मेले बाबा. या टोकावर सोपान, या टोकावर सोपान, म्हणजे जटिल काहीच नाही, जटिल काहीच नाही, सर्व सोपान आहे महाराज. सोपान म्हणजे सोपा, सोपान म्हणजे मार्ग. विठाला विठाला.